महाराष्ट्राच्या राजकारणात युवा नेत्यांची गरज आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात झाले आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार असे नेत्यांचं काम झाल्यानंतर आता युवा पिढीला युवा नेत्यांची गरज असणार आहे. पण युवा नेते म्हटल्यावर दोनच चेहरे आपल्या समोर येत असतात, ते म्हणजे एक आदित्य ठाकरे, दुसरे म्हणजे रोहित पवार. परंतु असे बरेच नेते आहेत जे की युवांमध्ये काम करतात. आता खूप जण म्हणतील की युवामध्ये फक्त हे नेते घराणेशाही नेते होत गेले, परंतु असे देखील नेते आहेत ज्यांचे घराणेशाही राजकारणात नव्हती, परंतु ते युवा पिढीमध्ये युवा पिढी घडवण्यासाठी राजकारणामध्ये सक्रियपणे काम करतात. आपण अशा नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण महाराष्ट्राला लागणारे युवा नेत्यांबद्दल आजचा व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी महाराष्ट्राला युवा नेते लागणार आहे. युवा नेते म्हटल्यावर आदित्य ठाकरे, रोहित पवार, श्रीकांत शिंदे सारखे असे नेत्यांची गरज महाराष्ट्राला आहे. परंतु त्यांची कामगिरी काय आहे, त्यांनी कोणत्या वयामध्ये हे राजकारणामध्ये सक्रिय काम करतात, असे काही मुद्दे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील युवा नेते म्हणजे 2025 पर्यंत त्यांची कामगिरी काय आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. नंबर 1ला येतात ते म्हणजे आदित्य ठाकरे. शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये हे काम करतात. त्यांचं वय सध्या 34 वर्ष इतकं आहे. त्यांचं पद बघितले तर माजी पर्यावरण मंत्री, मुंबई मतदारसंघाचे आमदार. त्यांची कामगिरी मुंबईत नाईट लाईफ सुरू करणे, नाईट लाईफ पॉलिसी त्यांनी चालू केली. पर्यावरण रक्षणासाठी आरे कारशेडचा विरोध त्यांनी केला. हरित ऊर्जा व पायाभूत सुविधांच्या प्रकल्पावर त्यांनी जास्त भर दिला. मुंबईतील रस्ते, बेस्ट बस, सायकल ट्रॅकवर त्यांनी सर्वात जास्त कामे केले. त्याचबरोबर येतात रोहित पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. शरद पवार गटामध्ये हे काम करतात. त्यांचं वय सध्या आहे 38 वर्ष. त्यांचं पद कर्जत जामखेड आमदार हे त्यांचं पद आहे. त्यांची कामगिरी बघायची, शेतकरी प्रश्नांवर सतत बोलणे, युवकांमध्ये डिजिटल स्किल स्टार्टअपला प्रोत्साहन करणे, शेतकऱ्यांच्या बाजारपेठ व विक्री साखळी सुदृढ करण्याचे प्रयत्न केले. जिल्ह्यातील जलसंधारण व सिंचन योजना त्यांनी राबवल्या. त्याचबरोबर येतात निलय नरेश नाईक. भाजप पक्षामध्ये हे काम करतात. त्यांचे वय अंदाजे 35 वर्ष इतके असू शकते. त्यांचं पद कोकणातून युवा नेतृत्व काम करतात. कामगिरी म्हटल्यावर मतदारसंघातील पाणी, रस्ते व आरोग्य सुविधा विकास, मच्छीमार, कोकणातील युवा उद्योजकांना मार्गदर्शन सतत करत असतात. भाजप युवा मोर्चा मार्फत संघटन मजबूत करणे हे त्यांचं काम आहे. त्याचबरोबर येतात अमित देशमुख. काँग्रेस पक्षामध्ये हे काम करतात. त्यांचं वय सध्या 47 वर्ष इतकं आहे. युवा नेत्यांमध्ये अजून धरले जाते. त्यांचं पद म्हणजे माजी मंत्री, लातूर आमदार. या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करतात. त्यांची कामगिरी लातूर शहरात पाणी पुरवठा सुधारणा, आरोग्य क्षेत्रात सुधारणा, कोविड काळात रुग्णालयाचे सुसज्ज करणे. त्याचबरोबर येतात धीरज विलासराव देशमुख. काँग्रेस पक्षामध्ये हे काम करतात. त्यांचं वय 43, 2025 पर्यंत त्यांचं वय सध्या 43 इतकं आहे. त्यांचं पद लातूर ग्रामीण आमदार म्हणून ते काम करतात. त्यांची कामगिरी शेतकऱ्यांसाठी जलसंधारण व सिंचन प्रकल्पांवर हे काम करतात.
ग्रामीण भागात आरोग्य व शिक्षण सुधारणा, युवा नेतृत्व म्हणून शेतकरी प्रश्नांवर संसदेत आवाज उठवतात. त्याचबरोबर येतात श्रीकांत शिंदे. शिवसेना शिंदे गटामध्ये हे काम करतात. त्यांचं वय सध्या 40 वर्ष इतकं आहे. त्यांचं पद खासदार कल्याणमध्ये हे काम करतात. त्यांची कामगिरी म्हटल्यावर कल्याण डोंबिवली परिसरातील पायाभूत सुविधा विकास, रेल्वे व रस्ता प्रकल्पांसाठी निधी आणणे, स्थानिक पातळीवर वैद्यकीय शिबिरे, आरोग्यसेवा हे ते काम करतात. त्याचबरोबर येतात पार्थ पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. त्यांचं वय सध्या 34 वर्ष इतकं आहे. त्यांचं पद राष्ट्रवादीतील युवा चेहरा म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांची कामगिरी वडगाव शेरीसाठी विकास कामे त्यांनी केली. तरुणांसाठी करिअर मार्गदर्शन उपक्रम ते राबवत असतात. ग्रामीण व शहरी भागातील पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करत असतात. त्याचबरोबर येतात ओमराजे निंबाळकर. शिवसेनामध्ये हे काम करतात. त्यांचं सध्याचं वय 36 इतकं आहे. त्यांचं पद धाराशिव उस्मानाबाद लोकसभा खासदार ते आहे. त्यांची कामगिरी जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पासाठी निधी आणणे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी संसदेत मुद्देसूद मांडणी करणे. त्याचबरोबर येतात अमोल कोल्हे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. त्यांचं 2025 पर्यंत 45 वय इतकं आहे. ते शिरूर लोकसभेचे खासदार आहे. त्यांची कामगिरी शेतकरी व शेतमजुरांचे प्रश्न संसदेत मांडणे, कला सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यक्रमांना प्रोत्साहित करणे हे त्यांचे काम आहे. तरुण मतदारांशी संवाद ठेवणे, सोशल मीडियाचा प्रभाव वापर करणे, जलसंधारण, शेती, शिक्षण, डिजिटल क्षेत्रावर भर, शासन व युवकांमध्ये पूल तयार करणे ह्या सर्व युवा नेत्यांची वैशिष्ट्ये कारणे आहे. तुम्हाला हवे असल्यास यातील कोणाचा राजकीय प्रवास, वादग्रस्त मुद्दे, युवा नेत्यांची कामगिरीचे तुलनात्मक विश्लेषण, महाराष्ट्रातील पुढील 5 वर्षातील प्रभाव वाढणारे युवा नेते याची संपूर्ण माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण ह्या नेत्यांची अशी माहिती सांगू शकतो, ते देखील नक्की कमेंट करून सांगा. कारण आपल्या चॅनलवर सध्या राजकारणाची सिरीज चालू झाल्यापासून आपण सर्व राजकीय नेत्यांची जी काही माहिती असणार आहे ती आपल्या चॅनलवर सांगणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा. जोपर्यंत आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपण सर्व राजकीय नेत्यांची जी काही पोल असणार आहे ती खोलणार आहोत. तसेच राजकीय नेत्यांसंदर्भात जे काही चांगले कामं असेल, वाईट कामं असेल ते सर्व आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर बरेच असे राजकारणासंदर्भात व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.